नमस्कार मंडळी, आज मी आपल्याला आपल्या Gavran Gharguti Swad Cloud Kitchenमध्ये कच्च्या टमाट्यांची भाजी दाखवणार आहे. खूप मस्त अप्रतिम टेस्ट, तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. खूप मस्त कच्चे टमाटे आता या हिवाळ्या सीझनमध्ये आणि म्हणजे असे मिळतात कच्चे टमाटे, पण मग तुम्ही आता हे कच्चे टमाट्याची भाजी बघा आणि मला कमेंट करून कळवा की भाजी कशी झाली होती. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला बघा, असे कच्चे टोमॅटो असे कापून घेतलेले हे बघू शकता. त्याच्यात थोडेसे काही थोडासा रंग बदललेला होता, पण चालतात तसे पण. असा बारीक कांदा कापून घेतला, थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि ही मठाची डाळ स्व थोडीशी दहा मिनटं पाण्यात भिजवून ती लगेच चाळणीत निथळून डिशमध्ये काढून घेतली. आणि आता आपण हे असं छोटं मिक्सरचं भांडं आहे आमच्याकडे, याच्यात अगदी तुम्ही एवढा एवढा लसूण टाकला तरी खूप छान. आता आपण हा लसूण टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये, कोथिंबीर टाकूया, याच्यातच थोडीशी लाल मिरची पावडर, अगदी अशी थोडीशी हळद
गाइस ग्रुप की गाड़ियां मिल चुकी है सारी फॉर्च्यूनर ही फॉर्च्यूनर है भाई।
आणि थोडेसे जिरे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया.
सीधा होटल।
बघा तुम्ही खूप मस्त एवढा एवढा म्हणजे अगदी रोजच्या भाजीचा एवढा छोटासा लसूण म्हणजे एवढासा लसूणसुद्धा या भांड्यात खूप मस्त फिरवला जातो. एकशे साठ रुपयालाच मिळतं, खूप महाग नाही, छान आहे मस्त. तुम्हाला पण तुमच्या एरियात मिळेल तर नक्कीच घ्या, हे खूप उपयोगी आहे. म्हणजे एवढा एवढा लसूण ठेचण्यासाठी आपण खलबत्ता वगैरे यूज करतो, ते यूज करायचं काम नाही असं. चला, आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही ऑनलाईन पण आम्ही पण देऊ शकतो. चला आता मसाला वाटून घेऊ.
तो यहाँ से हम
चला बघू शकता अगदी दोन ते तीन सेकंदात हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण कढई ठेवून घेऊया. चला आपलं तेल गरम झालेलं आहे, दोन पळ्या तेल टाकून घेतलं मी.
फिर
आता थोडीशी मोहरी,
थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करने के लिए नैनीताल। नैनीताल में यार तीनों मैं
मोहरी तडतडली की लगेच जिरे टाकूया आपण, थोडेसे यात पण जिरे,
तो चलो पहले खाते हैं टीम के साथ में बनाता हूँ, वैरायटी करते हैं और फिर मिलते हैं। सुबह से
थोडासा हिंग, म्हणजे आपली आपण मुगाची मठाची डाळ टाकलेली म्हणून थोडासा हिंग टाकला तर पचनाला छान होतं. आता हा कांदा
करने का देखा
कांदा छान परतून घेऊ. कांदा थोडासा परतवत आला की आपल्याला याच्यात थोडंसं दाण्याचं कूट भाजून घ्यायचं आहे. जर भाजलेले शेंगदाणे असतील तर दाण्याचं कूट परतवायची गरज नाही, अगदी वरून चमचाभर टाकलं तरी चालतं. पण मी कच्च्या शेंगदाण्यांचं दाण्याचं कूट बनवलेलं आहे म्हणून मला थोडंसं परतून घ्यावं लागेल. चला कांदा छान भाजला गेलेला आहे. आता यात आपण थोडंसं असं दाण्याचं कूट परतून घेऊ.
ऐसा करते बाथरूम भी नहीं है, एक काम करते हैं, करते हैं
बघा दाण्याचं कूट पण छान परतवत आलेलं आहे, बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आता लगेच आपलं हे लसूण कोथिंबीर, बाय बेटा, हे आता असं हे पण भाजून घेऊ याच्यामध्ये. मसाला छान भाजला गेलेला आहे. थोडासा पाण्याचा तडका देऊ आता आपण. चला पाण्याचा तडका देऊन आता मसाला बघू शकता आपण कसा छान भाजला गेलेला आहे, तेल पण सुटलं छान. आता ही धुतलेली भिजवून भिजवून घेतलेली धु-, धुवून व्यवस्थित ही डाळ, आता ही डाळ टाकून देऊया. ही डाळ परतवून घेऊ छान. बघू शकता डाळ पण खूप मस्त परतवली गेलेली आहे. आता आपण लगेच हे टोमॅटो टाकून घेऊया कच्चेवाले. आता हे भा व्यवस्थित परतवून घेऊ डाळमध्ये. तोपर्यंत एकीकडे थोडंसं अगदी गरम पाणी करायला ठेवते मी. टमाटे छान परतवले गेले. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. परत एकदा परतवून घेऊ. आणि आपलं इकडे गरम पाणी ठेवलेलं हे आता थोडंसं डाळ शिजण्यासाठी आपल्याला हे पाणी टाकावं लागतं. आणि मग थोडीशी लसलशीत अशी ग्रेव्हीवाली खूप मस्त भाजी होती ही. चला आता आपण हे पाच मिनिटे मंद आचेवर झाकून देऊया झाकण आणि बघूया बरं. चला बघा झाकण काढून आता बघितली आपण भाजी कशी मस्त भाजी झालेली आहे. आता आपण यात थोडीशी अगदी चिमूटभर साखर, हां कारण हे कच्चे टोमाटे, थोडीशी कापलेली कच्ची कोथिंबीर आपण वाटणात तर घेतलीच होती पण परत तरी कोथिंबीर टाकून देऊ. चला आपली भाजी रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी भातावर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते ही भाजी. मस्त आंबट गोड तिखट खूप मस्त भाजी येते ही.
चला तर मग आजची भाजी कशी झाली, कशी वाटली नक्की कळवा. आणि उरला प्रश्न हे छोटूशा मस्त काहीतरी नवीन युनिक छोटंसं एवढं एवढं मिक्सरचं भांडं, मस्त अगदी छोटंसं भांडं आहे. तर तुम्हालाच तुम्हाला तुमच्या लोक एरियात मिळालं तर छानच आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, आम्ही कुरिअरमार्फत पण हे पाठवतो. एकशे साठ रुपये प्लस तुमचा काय कुरिअर चार्ज असेल तो. चला आता आपण भाजी बघूया. मस्त मी चपातीच केलेली आहे आणि बघूया आता आपली भाजी कशी झाली. खूप खूपच अप्रतिम, खूप खूप म्हणजे डाळ पण अगदी काय होतं ना, मी तुम्हाला सांगते, समजा टोमॅटो लवकर शिजून जातील आणि डाळ उशिरा शिजेल असं होणार नाही. कारण का तर आपण ही भा डाळ आपण दहा मिनिटे पाण्यात भिजवून मग आपण वापरलेली आहे, कारण भिजवलेली डाळ लवकर शिजते. म्हणजे डाळ पण परफेक्ट शिजली आणि टो टोमॅटो पण परफेक्ट शिजले एकदम, म्हणून अप्रतिम टेस्ट आहे. नक्कीच करा तुम्ही ही भाजी आणि कमेंट करून कळवा की आमच्या रेसिपी कशा वाटतात. आणि असाच सपोर्ट असू द्या. बघा पंधरा दिवसात माझे दोनशे सबस्क्रायबर झाले, हे तुमची मेहरबानी, तुमचे म्हणजे तुमची कृपा ही. तर असेच माझे सबस्क्रायबर वाढू द्या, व्ह्यूज माझ्या व्हिडिओला खूप मिळू द्या आणि आभार तुमचे खूप. चला धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून कळवा की भाजी कशी झाली होती. नक्कीच खरंच सांगते, करून बघा ह्या कच्च्या टोमॅटोची भाजी, खूप अप्रतिम टेस्ट होते. चला धन्यवाद मंडळी.